या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला पाटोळे आणि खळे या दोन्ही परिवाराच्या निमंत्रण पत्रिकेला मान देऊन उपस्थित झालेल्या आपल्या लाडक्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई या उपस्थित झालेल्या आहेत. या दोन्ही परिवाराच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करून ताईंना या ठिकाणी विनंती करू करतो की ताई, आपण या ठिकाणी नियोजित वधूवरांना शुभेच्छा द्याव्यात अशी आपल्याला नम्र विनंती.
नमस्कार. निखिल आणि अमृताच्या लग्नाच्या निमित्ताने आपण इथे जमलेलो आहोत. त्या दोघा तुमच्या सगळ्यांचं मी या उप लग्न कार्यामध्ये स्वागत करते. दोघं आयुष्याच्या एका वेगळ्या वळणावर उभे आहेत आणि मी एवढीच त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगेन की तुम्ही दोघं एका वेगळ्या वळणावर आज उभे आहात. जबाबदारीने एकामेकाचीही काळजी घ्या, दोन्ही कुटुंबाचाही मान सन्मान करा आणि तुमचं सगळं पुढचं आयुष्य हे सुखाचं आनंदाचं जावं एवढीच देवाचरणी प्रार्थना करते. आज इथे गौतम बुद्धांचा आणि आपल्याला सगळ्यांना प्रिय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून तुम्हाला आज त्या दो त्यांचे आज आशीर्वाद मिळत आहेत, हे खरंच आपलं सगळ्यांचंच भाग्य. तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि आज जे सगळे इथे आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत त्यांचं मनापासून स्वागत करते. आणि कुठल्याही मंगल कार्यामध्ये तुतारी ही वाजलीच पाहिजे, त्याच्यामुळे वाजवा तुतारी. जय भीम.
मनमोहना सांगते पुन्हा मनमोहना सांगते पुन्हा, हा येऊ नको लाडी गोडीला, तू येऊ नको लाडी गोडीला. जाते बाजारी जाते बाजारी जाते बाजारी जाऊ दे मला, हो जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ दे मला. मनमोहना सांगते पुन्हा, मनमोहना सांगते पुन्हा, येऊ नको लाडी गोडीला, तू येऊ नको लाडी गोडीला. जाते बाजारी जाते बाजारी जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ दे
मला, हो जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ दे मला.
जाते बाजारी स्वर मुरलीचे ऐकून झाले दंगा, रंग मारून अंगा केले साले चिंब. स्वर मुरलीचे ऐकून झाले दंगा, रंग मारून अंगा केले साले चिंब. मन मोहना सांगते पुन्हा, मन मोहना सांगते पुन्हा, येऊ नको लाडी गोडीला, येऊ नको लाडी गोडीला. जाते बाजारी जाते बाजारी जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ दे
मला,
जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ दे
मला.
नको निरखून पाहू मला वाटते लाज, काय सांग कन्हैया तुझ्या मनात लाज. नको निरखून पाहू मला वाटते लाज, काय सांग कन्हैया तुझ्या मनात लाज. मन मोहना सांगते पुन्हा, मन मोहना सांगते पुन्हा, येऊ नको लाडी गोडीला, तू येऊ नको लाडी गोडीला. जाते बाजारी जाते बाजारी जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ दे मला,
जाते बाजारी जाऊ दे मला.
एका जनार्दन विनविते राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. एका जनार्दन विनविते राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. मन मोहना सांगते पुन्हा, मन मोहना सांगते पुन्हा, येऊ नको लाडी गोडीला, तू येऊ नको लाडी गोडीला. जाते बाजारी जाते बाजारी जाते बाजारी जाऊ दे मला,
जाते बाजारी जाऊ दे मला, जाते बाजारी जाऊ दे मला.
मन मोहना सांगते पुन्हा, मन मोहना सांगते पुन्हा, येऊ नको लाडी गोडीला, तू येऊ नको लाडी गोडीला. जाते बाजारी जाते बाजारी जाते बाजारी जाऊ दे मला, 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 जाते बाजारी जाऊ दे मला.